बस त्या गाडीला काय झालं साईडला लय अवघड गणित झाले. ज्याला दात आहे त्याला चणे नाही, ज्याला चणे त्याला दात नाही. तिच्या आईला त्या गणप्यानं म्हातारपणा देखली बायको केली आणि मी एवढा नाव तर नसून मला बायको भेटाना. अवघड गणित आहे. गणप्या आहे तरी काय, त्याचा जीव चाललाय पण त्याला बायको चांगली. असं ते अंदाजे कोण पण रंगावर पळ किती भारी. तसे आपला तावडे सापडा बाई.
अहो कुठं चालवलंय तुम्ही मला?
हम्म. अगं तुला कुठं नेणार आहे? आपल्या मळ्यात जायचंय आपल्याला. हं?
अच्छा मळ्यात आणलंय का? पण कशाला हो, काय तुम्ही पण? हा
अगं तुला मळा दाखवायचा आहे बर का.
मी कसं बघणार बरं मळा? हा नाही तसलं माझ्यासोबत आंधळेपणाचं कुटाणं करून ठेवलं तुम्ही.
कस हं.
आता मी आंधळी तुमची बायको, मला काय दिसणार आहे?
ऐक, अगं मळ्यात कशाला आणलं सांगू का तुला?
हं. हम्म.
मळ्यामध्ये आहे ना, अरे घरी नवीन लग्न झाल्यामुळं ना, तर माझं व वय पाहून आहे ना, आ, जवान बायको केली ना, त्यामुळं कोणी ना कोणी पाहायला येतंय, कोणी ना कोणी पाहायला येतंय, <clears throat> कोणी ना कोणी पाहायला येतं, त्याच्यामुळं आपल्याला घरी काही चान्स भेटत नाही.
हा. हम्म. हा. मग मग
हां, मग अ, आपण आहे ना आज इकडे मळ्यामध्येच काहीतरी कार्यक्रम कसा करायचा माहिती आहे का?
हा. काय हो तुम्ही पण, तुम्हाला काही वाटतं का? हा मळ्यामध्ये कार्यक्रम करायचा का? घर काही रिकाम पडलं नाही का आपल्यासाठी?
अगं घरी पाहुणे कोणी ना कोणी चालूच आहेत ना.
अहो पण त्याने गेल्यावर करू आपण, एवढं काय. आणि घरदार नाही का आपल्याला?
हा,
असं मळ्यामध्ये कुठे बी आणलंय तुम्ही, बाहेर कुठं आणलं काय माहित, काय दिसना बी झालंय.
अगं माझं ऐक, एक गेलं का दुसरं आलं नवरी पाहायला, एक गेलं का दुसरं आलं नवरी पाहायला, त्यांना ते जरा विशेष वाटायला लागलं ना, कारण अं, मी थोडा वयस्कर असल्यामुळं जवान बायको भेटली आणि काही लोक एकदम हौसानं पाहायला येतात, कशी काय बा.
हा. हो का? हा. बर. हम्म.
आणि काही लोक म्हणतात आंधळी पण किती गोरी.
<laughs> हो का?
हां, तर आपण नाही ना आज मळ्यामध्ये कसं करायचं माहिती आहे का?
हम्म. हा. हम्म.
इंग्लिश पिक्चरची ॲक्शन करायची.
बाई काही पण तुमचं.
हम्म?
हं.
हां, त्याच्यामध्ये आहे ना, त्याच्यात जशी ॲक्शन करेल असेल तशी आपण करू.
हम्म. छी बाई, काय बी बोलताय तुम्ही, मला काय दिसतंय?
लय काय तू फक्त, अगं तू फक्त ऐकत राहायची आणि त्याचा आस्वाद घेत राहायचा.
मला काय दिसत नाही, मला नाही करायचं बाई तसलं. हम्म.
कसा का आवाज.
हम्म. हो हो.
हां, मग अ, आपण आहे ना,
हम्म. हम्म.
अगं पण फोन राहिला घरी, मोबाईल घरी राहिला.
काय म्हणले? बाई मग आता तुम्ही मोबाईल घ्यायला जाणार का? मी इथं कसं थांबणार एकटीच?
हे बघ, इथं उभी राहायची, एक पाऊल सुद्धा इकडं तिकडं करायचा नाही. मी
बरं मग अं, मला चांगल्या ठिकाणी थांबवा बरं का, नाहीतर मी इकडे तिकडे उगं पडायची बिडायची.
नाही, हे बघ तुला मी इथं उभं करतो.
हा.
हं, हे बघ इथं ये, इथे ये, इथे इकडे इकडे.
हम्म.
अगं
हा इथं का?
हं, बस. हां इथं थांब, मी पटकन आलो मोबाईल घेऊन.
हम्म.
हां हं, लगेच आलो, कारण मलाच लय घाई आहे आता.
हो हो ठीक आहे, लवकर या पण हा. हा. <laughs> ठीक आहे या.
हा, चे चेहरा पाहून नुसतं खालीवर होतंय.
हा तुमचं काही पण आपलं जा.
हो आलो मी.
काय माणूस बाई हा गेलाय मला एकटीला सोडून इथं. मला तर आता इकडे जाऊ का तिकडे जाऊ, कुठं जाऊ काहीच कळणार झालं, काही दिसत बी नाही मला. हे तोडून बी ठेवलंय एकतर.
गेला का ना गणप्या, काय बायको आणली त्यांना, पण तिला दिसत नाही आणि मला मिळत नाही. शिरपतराव हाच तुला चान्स आहे आज. हा चान्स सुटला ना मग तू बसला हाताने चुलीत. मग थांब आता ना डोकंच लावतो काहीतरी.
आई आले का तुम्ही?
हम्म
एवढं लवकर आले?
हम्म
अं, मोबाईल भेटला तुमचा?
हम्म.
अं, कुठे घेऊन चालले आता तुम्ही मला लगेच? हा आल्या आल्या काही तुम्हाला दम बी नाही, जरा थांबावं, काय केलीस काय नाही, कुठे गेलतीस काय आहे की नाही तुम्हाला घेणं देणं? अहो कुठे घेऊन चालले तुम्ही मला? मला तर एकतर दिसत नाहीये तुमचं बिना आपलं घरदार सोडून उगं मळ्यात आणलं मला. काय करताय तुम्ही? माझं का तोंड दाबून मारतात काय मला? हा एकतर जोर जबरदस्ती घेऊन इथं मला मळ्यात आले. हा म्हणे घरी टाइम भेटत नाही आणि घरी पाहुणे रावळे आले. काय की बाबा तुमचं बी थोडा दिवस बी दम नाही काढू शकत का तुम्ही? काय करताय? अहो आई ग, काय चाललंय तुमचं? अहो काय करताय तुम्ही हे? हम्म, तुम्ही म्हणलेच होते मला, हम्म तुम्ही म्हणलेच होते मला इंग्लिश पिक्चर बघू, हम्म त्याच्यासारखं करू, त्याच्यामधल्यावानी करू, अं, त्याच्यातलं बघूनच तुम्हाला जोर येतोय वाटतं एवढा. अहो सोडा ना, काय करताय? अहो काय तुम तुम्हाला काही वेड लागलाय का हो? काय करताय तुम्ही? अहो थोडं हळू करा ना, तुम्हाला काही कळतंय का? आजचा पहिलाच दिवस आहे, तुम्ही काय करताय असं? तुम्हाला माहिती आहे ना मला सवय नाहीये. काय हो तुम्ही पण इथं म्हातारे असून पण तुमच्यामध्ये इतका जोर कसा काय आला काय माहिती. अहो सोडा ना, जरा हळू करा ना, सोडा ना. अहो बस झालं, सरका सरका, बस झालं आता. आई गं. कुठे तुम्ही? एवढी बोलती मी तुम्हाला तरी तुम्ही माझ्यासोबत बोलत नाहीये. हं? एवढं तुम्हाला हे झालंय का हो आज? हा काय हे गॉगल बी तोडून ठेवलाय तुम्ही, मला त्यांना दिसणार सुद्धा झालंय. हं. आता कुठे घेऊन चालले मला तुम्ही? अहो काय बोलते मी तुम्हाला, तुम्ही बोलत पण नाहीये मला. अ, कुठे घेऊन चालले तुम्ही मला? अहो हळू की, एवढी काही गडबड सुटली, सगळ्या गोष्टीची गडबड आहे बरं का तुम्हाला. हं. आ, काय झालं? अ, मला इथं का बरं बसवलं तुम्ही?
बाई काय माणूस आहे हे, एवढं बेजार करून ठेवलं मला. अन कुठं गेला काय माहिती, इथं मला बसवून कुठं बसवलंय काय माहिती या माणसानं मला इथं. हं? एवढं पानचटगिरी लावली त्याने इथं माझ्यासोबत, मला कुठं बसवून गेलाय काय माहिती इथं.
वाट पाहत होती का ग? उठ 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 उठ.
काय
हा हा चल.
वाट पाहत होती का म्हणजे काय बोलताय तुम्ही हे?
ऐक ऐक माझा ऐक, मी रस्त्यानंच पाहत आलो त्या फोन मोबाईलमध्ये इंग्लिश पिक्चर.
काय? हा म्हणजे
हा त्याचप्रमाणे आपल्याला करायचंय.
रस्त्यानं पाहत आलो म्हणजे काय बोलताय तुम्ही हे? हा
अगं ती ॲक्शन पाहत आलो ना पिक्चरची.
म्हणजे अहो काय बोलताय तुम्ही हे? आताच तर तुम्ही माझ्यासोबत होते ना इथं. हा इतकं तुम्ही मोबाईल मधलं ते म्हणले ना मला, ते काय इंग्लिश पिक्चर बघून करायचं ते, ते बघून तुम्ही सगळं केलं आता माझ्यासोबत इथं, आणि मला म्हणता मी आता बघितलं.
अगं हा मग ते करायचंय ना आपल्याला.
हा काय म्हणते म्हणजे सगळं आता केलं ना तुम्ही माझ्यासोबत इथं.
काय म्हणती?
अ, कुठेतरी घेऊन गेलते तुम्ही मला वडत वडत, आणि किती असं सगळं ते इंग्लिश पिक्चर मधलं बघून करून अं, तुम्ही सगळं.
अगं मी आत्ता येऊन राहिलो येडे.
आई ग लई कंबर आणि ते दुखू लागली आता बरं का माझी.
हा हा
मला काही बोलू नका आता तुम्ही बरं का.
हे बघ मला मला खूप मूड आला आता बरं का.
चला आता घरी चला घेऊन मला. हम्म कसला?
करायचा?
अ का तुम्हाला काही येडबीड लागले का हो? हा आताच तर जाम करून ठेवलं तुम्ही मला, आता केलं तुम्ही सगळं मोबाईल मधलं बघून.
अगं अगं नाही केलं मी, आता येऊन राहिलो.
नाही नाही
माझं ऐक ना, आता येऊन राहिलो मी.
काय बोललो तुम्ही म्हणजे? मग आता माझ्यासोबत जे झालं ते कोणासोबत झालं मग?
काय नाही म्हणजे कोणी म्हणजे आंधळ्याचा फायदा घेतला?
तुम्ही नव्हते का? खो म- मला नका सांगू ते, मला खोटं बोलताय तुम्ही डायरेक्ट. हा आता तुम्हाला डबल चान्स मारायचा ना म्हणून तुम्ही खोटं बोलताय.
अगं नाही येडे,
नाही नाही मला माहिती आहे, तुम्ही चला आता इथून, बस झाला आता. माझी लय कंबर आणि ते दुखलेलं हो का. आ आई ग पायान ते लय दुखायलेत बघा.
चल माझी अपेक्षा पुरीच व्हायला पाहिजे. पण
ओ नाही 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 नाही. आता तुमची अपेक्षा तुम्ही एकदा पूर्ण केली ना, आता बस झालं, आता डबल डबल नाही.
अगं नाही केली, मी आताच येऊन राहिलो, तुला सांगतो ना.
अहो मग कुणी केलं माझ्यासोबत? आताच तर झाला ना कार्यक्रम माझा.
अगं तू इथंच बसलेली आहे म्हण.
तुम्ही हा तुम्हाला मी हे सुद्धा म्हणले की अहो हा जरा हळू करावं, मला सवय नाहीये, पहिलीच वेळ आहे. तरी पण तुम्ही किती कुत्रावानी करत होते माहितीये का? हा
अरे बापरे, कोण असायला पाहिजे?
हा खोटं बोलू नका इथं माझ्यासमोर बरं का. कोण असायला पाहिजे, तुम्हीच होते. हा आता
अगं नाही माझ्या येडे, मी नव्हतो.
अहो हे बघा, मी काय आता तुमचं ऐकून घेणार नाही बरं का. तुम्ही आत्ताच केलंय, आता डबल मी काय करू देणार नाही तुम्हाला, आता बस झालं.
हे बघ, तू मला म्हातारा समजली वाटतं आणि तुला करून द्यायचं नाही.
हा मग अहो तुम्ही काय येडे का खुळे हो? आता तुम्ही किती केलं तर माझा नवरा आहे ना, मग म्हातारा असो तरुण असो मला काय फरक पडतंय बरं?
हो मग तू
मी हे बघा मी सांगते तुम्हाला, एक तासाभरानं करा, पण आताच नको. हो बघा आताच को- कोण केलं बरं तुम्ही सांगा. तुम्ही म्हणताय मी नाही केलं, मी नव्हतो. हा मग गेलं कोण करून?
अगं मी आत मी आत्ता मोबाईल घेऊन येऊन राहिलो.
हा मग आता कुठं चालले घेऊन परत मला?
हा आता आता करायचंय आपल्याला म्हणत कुठं
ए, नाही हो, नका हो प्लीज ना. हे बघा, ग- आताच तुम्ही मला जाम करून ठेवले, आता परत नको.
हे बघ,
आ- आपण आपण काय करू ऐका ना, एक दीड तासानंतर ना परत मग तुम्ही करा, पण आता नका हो.
काहीच नाही, काहीच नाही. हो, आपल्याला आपल्या न- ठेंब्यापर्यंत जायला एक दीड तास लागणारच आहे.
मग हा हो, पण मग थो- थोडासा सबर करा ना हो, तुम्ही एवढी काय घाई करता? तुम्ही आताच तर केलं ना माझ्यासोबत. हा,
अगं नाही नाही, मी केलंच नाही.
अहो मग होतं कोणते, तुम्हाला काही लाज बीज वाटते का?
अरे काय चाललंय गणपतराव? अरे नवीन बायको केली हो, गोडीनं बोलायचं का भांडणं करताय तुम्ही?
क- नाही नाही, भांडणं करायची काही गरज नाही.
हा
आ, मी फोन मोबाईल आणायला गेलो तो घरी, कोणीतरी थोडा काळा बाजार केला.
हा हा
ही म्हणती झाला ते झाला, आता बघू.
काय हो, म्हणजे काय तुमच्या लग्नात येर येर आणलं काय लोकांनी?
लग्नात नाही आणला आता, आज कोणीतरी तिचा हात धरला होता वाटतं, तर तिनं ओळखायला पाहिजे.
मग हा मग
मग
हात धरला का काही बाकी?
अहो काय नाही, अं, ते काय झालं, मला ह्यांनी बाहेर आणलं होतं ना इकडे ते मळ्यामध्ये आमच्या, तर मग थोडस त्यांना आता असेल त्यांचं काही माझ्यासोबत काम, तर मग ते अं, ब- कामच दुसऱ्याने करून गेले आणि हे म्हणताय की माझ्यासोबत मी नाही केलं म्हणे तुझ्यासोबत तसं काही.
हा म्हणजे काय दुसरा माणूस?
हा
दुसरा माणूस
अरे रे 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 रे, काय लोकांना आंधळे सुद्धा पुराणा रे, लई नालायक लोक असे.
लय नालायक लोक आहे बा.
हा मग काय.
हं हं
मी काय तो जायला त्याचे मेले डोळे जाते ना आराम करायचे.
आणि आता गेले तर नाही चालणार का?
नाही नाही नाही, विषय असा आहे, मी काय म्हणतो, चांगल्याला करा ना तुम्ही, पण ते आता आंधळ बरं त्याला कुणी केलं त्याला काय कळलं?
हा हं बरं, मी फोन आणायला गेलो आणि जबरदस्ती केली.
बाबा तुमची चूक आहे, याला काल रानामध्ये आणायचं, आंधळ्याला पडलं जडलं
कशी? घरी खूप पाहुणे रावळे चालू, आम्हाला चान्सच भेटा ना नवीन लग्न.
बरं आले तर आले, मग त्याला सोडायचं नाही, त्याच्यापाशी राहायचं. तुला माहिती आहे ना आपले लोक किती बेकार आहे गावचे.
बरं का ग?
हा, पण मग मी सांगते तुम्हाला, आता तुम्ही नाही नाही केलं म्हणताय ना, ज्यानं बी केलंय ना त्याला ना मी सोडणारच नाही बघा तुम्ही त्याला
हा हा हं.
हा वहिनी तुला आवाज ते ओळखू येत असेल ना,
ना. हा सगळं ओळखायला येणार मला, मला कसं काय ओळखायला नाही येणार? आ- आवाज अहो मी किती बोलत होते पण ते समोरून काही बोललंच नाही हो, नुसतं हम्म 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 असंच करत होतं.
हा,
मग तुम्ही तर नव्हते करत ना असं?
म्हणजे कुत्र्यावानी ऊ करायचं पण
अगं मी जर असतो तर मी बोललो नसतो, गप्पा नसता केल्या का आपण?
हा ते पण खरंय.
हा
मग तो माणूस बोलतच नव्हता, अहो कोण होतं काय माहिती. पण मग तुम्ही ना तो माणूस मला समोर आणून दाखवा, इथलं कुणी बी इथं शेतामध्ये कुठे दिसते का बघा तुम्हाला मळ्यात.
बरं.
मी ना बरोबर त्याला टच करून ओळखून दाखवीन तुम्हाला
बघा गणपतराव,
हम्म
कोण होतं ते.
आती नालायक माणूस असून आती नालायक. अरे तुझं आता नीटकं लग्न झालंय तिच्या आईला.
असं का? हा ना.
हा हा उलटा आता सत्कार करायचा.
मग
हा
बरं शिरपतराव, मला ओपनिंग करायची तर दुसराच कोणीतरी मजा मारून गेला.
बोल ना बोल ना. दुसऱ्याने आधी लावली रे, आधी तुझ्या आधी गडी मोडून गेला गडी.
हा, अरे गडी मोडून मी इतकं येतो पुरस्कार लग्न केलेलं आहे आता.
बरं वहिनी लय वर आपलं का थोडं वर आपलं त्यांना.
स्पर्श जाना काय का?
अहो ब- इथं बाजूला कोणी थांबलेलं आहे का आपल्या, म्हणजे तुमच्या असं ओळखीतलं?
हा हा, शिरपत आहे, मित्र आहे.
शिरपतराव आहे ना, त्याचा मित्र आहे मी.
हो का?
हा,
वहिनी तुझा देर, तुझा देर.
अम, इकडे या बरं.
हा
काय ग?
अहो मला हे थोडस ओळखीचं वाटतंय बघा.
हम्म हा
ये याच्या गावाला याचा भाऊ बंद ये माहिती खरं खोटे.
आता थोड
अरे काय भाई नसतो मी आडो झालो
काय ग?
अहो मला ना असं जाणवतंय की अं, मला
हा
जाणवतो तो गेले दिवस एक दिवसात ते लगेच.
ना
अरे म्हणजे
अहो म्हणजे मला असं ते म्हणत नाहीत का ते असं भास भास झाला नाही मला होतोय आता सुद्धा होतोय की आता थोडा पूर्वी जो माणूस माझ्यासोबत होता ना
तुला बास झाला, बास बास होतो.
हा असं का?
त्याचा हात बी असाच होता सेम.
बोट बिट पाय बरं हाताचे. हा
अहो सगळं असंच होतं, सेम सेम हेच होतं.
का रे काय?
वहिनी खोटं बोलत मी काय होतो, ऐकून ऐकून घे, ऐकून वहिनी. अ, तुला काय हाताला धरलं होतं?
मला हे बघा असं धरून घेऊन चालला होता तो माणूस आणि मी त्याला ना असं पकडलं होतं.
नाही नाही
आणि खरंच तुम्हाला खरं खरं सांगते हाच हात होता,
हा
नाही हो.
हे हेच होता माणूस, हाच माणूस होता,
अरे माझी बायको
मी काय होतो
मला काय माहित नाही.
हा
गणपतराव, कोणचं पोर मा आता ते मी ती शपथ खाईन. कोणचं पोर ते गावातलं?
म्हणजे लोकांचं म्हणजे ते जाय ना का बरा ना बा.
हा को म- मा- मला पोरच नाही होईल, मला लग्न होईल का अजून? मला लग्न करायचं नाही, मी तसा राहीन पण तुझ्यासारखी आंधळी पांगळी बायको करणार नाही.
अरे
मर्द मी चांगली बायको टाकीन.
ओ काय पण बोलू नका असलं बरं का तुम्ही सांगलेलं मी तुम्हाला आंधळी पांगळीचं काही बोलायचं नाही.
हे बघ, माझी बायको खोटं नाही बोलणार.
हा मी काही खोटं बोलत नाहीये.
तुला भेटत नाही, तुला भेटत नव्हती म्हणून तर केली आंधळी. हा
आ, काय ग तुला?
हा हेच माणूस होता.
हा
ऐ अरे बाई, हिच्यावर तर शंका काढून टाक. बरं तिला काळा का डावळ्याची ओळख येत नाही आणि हातावर कशी ओळखली?
ओ मला दिसत जरी नसलं ना तर मी ना असं हात बीत लावून सगळं कळतं मला.
ओळखीची मग हो हाताला स्पर्श जाणवतोय.
हा
मागा एक तांबाटे बांधायला पंधरा सोळा माणसं होती. आता मी मी आता आलोय, चालू आहे आता सीमायामध्ये.
हा हा होता का?
हा हाच होता.
हा
नाही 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 नाही
हे बघा मी ह्याला सोडणार नाही बरं का, हाच माणूस होता तो.
अबे,
तू सोडू नको, मी
हा
अय,
सोडत नाही.
हाच होता.
मी काय तो मावर केस करी नियमाना करी या असं असं
नियमानं केस
कशाला नियमाने?
नाही
केस बीस नाही.
हा
या बळजबरी नाही चालणार तुम्ही.
तू तू तो मग तुला आंधळ बलात्कार करा.
बळजबरी मग बाय मावर असा आरोप घेतला तर आरोप घेतला ना गणपतराव तुझी बायको मी सोडणार नाही आता इकडून पुढं,
हा काय काय
ओ काही आरोप बिरोप नाही बरं का, खरं तेच आहे.
सोडणार नाही, सोडणार.
हा खरं तेच आहे. तुम्ही ना आंधळ्या बाईचा ना फायदा घेताय
अरे
ये मग.
तुम्हीच होते.
ये.
मारा मारा ह्याला.
तू तू हाच होता ना?
अगं नाही नाही, अरे मा कष्टामध्ये ये बघ.
हा हा आओ
हाच होता. त्याचं कंबर
अरे नाही ना,
हो ना हो ना त्याचे पाय झोडा, पाय त्याच्या पायामध्ये लय जोर होता.
त्याचं कंबर जाम करून टाकीतो मी. हा पायामध्ये जोर आहे ना, पायामध्ये जोर आहे.
हा लय जोर होता.
हात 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 पाय हात पाय.
हा ना त्याचे पाय
हान हान पायावर का रे हरामखोर. थांब ग थांब, आहे मी आहे आहे थांब थांब.
कुठे?
अगं तो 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 गेला पळाला, तो माझ्या हातातून निसटून पळाला, त्याचा आता मधला पायच छाटीतो.
अहो काय तुम्ही पण हा त्याला पकडून ठेवायचं ना, कशाला पळू दिलं तुम्ही? हा तुम्हाला चांगलं माहिती आहे ना तुमच्या बायको सोबत त्यांना काय केलं ते.
अरे
हा आंधळी बायको बघून त्यांना फायदा घेऊन गेला आणि तुम्हाला काहीच वाटत नाही त्या गोष्टीचं.
अगं तो माझ्यापेक्षा जवान आहे, मला ऐकणार आहे का तो? हातातून निसटून पळाला तो, काय करणार मी
जाऊ दे आता काय, तुम्ही तर त्याला शिक्षा नाही दिली, गेला तो पळून. आता काय करायचं त्याचं सांगा बरं तुम्ही.
आता? काय करते
काय करते म्हणजे तुम्हाला त्या गोष्टीचं काहीच वाटत नाहीये का?
आता? फक्त त्याच्यावर आता त्याला मारलंय किती बी, आता पोलीस केस करावं तर ते बाहेर आपला निघत जाते.
हा
हं?
मग आता काय आता काय करणार आहे मग तुम्ही? काय असंच मोकळं सोडून देणार आहे काय?
मोकळं नाही सोडीत, आपल्याला जे करायचं ते करायला पाहिजे.
मग काय काय
हां, आपण आलो कशाला?
आलो कशाला म्हणजे? मला काय माहित नाही आता, मी नाही करू देत तुम्हाला. हा, मी- तुमच्या बदल्यात दुसरा येऊन चान्स मारून गेला, मी नाही करू देत आता.
म्हणजे मी आवडत नाही असं म्हणायचं का?
आवडायचा विषय नाही हो, तुम्ही तर नवराच आहे ना माझा.
हां, मग
मला अं, पण आता नको, आता थोडं एक दोन घंटा ना.
नाही, मला इंग्लिश पिक्चरमध्ये जसं करतात ना तसं करायचंय आता.
हम्म. हो, पण मग एक दोन घंटा ना, आता नको. आता माझे ना कंबर आणि पाय लय जाम झालेत, ते माणसानं सगळं अं, खुळखुळा करून ठेवलाय. आता चला घरी चला.
अगं एक वेळेनं खुळखुळा होत असतो का?
नाही, आता मी नाही करू देत तुम्हाला. तुम्ही ना मला अं, नीट रस्ता द्या मला चालायला.
हं?
कुठं क- कसं घेऊन चाललं, खड्ड्यात द्या काढून मला.
अगं.